नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला साधं सोपं पटकन होणारं खमंग खरपूस उपवासाचं थालीपीठ. आणि उपवासाचं थालीपीठ करण्यासाठी लागते ती उपवासाची खमंग भाजणी. आणि ही भाजणी कशी करायची याचा व्हिडिओ याआधी पब्लिश केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप उपवासाचं खमंग खरपूस थालीपीठ करण्याची प्रोसेस. आणि यासाठी लागेल एक वाटी किंवा गरजेनुसार उपवासाची खमंग भाजणी. आणि भाजणीत वापरलेली भगर म्हणजेच वरई आणि राजगिरा हे पचायला हलके पौष्टिक आहेत की ज्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढते, याचबरोबर हाडंही मजबूत होतात आणि वजनही नियंत्रणात राहतं. आता यात चवीसाठी मीठ, पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कुटलेलं कूट, 1 चमचा जिरे, पाव चमचा लाल तिखट, चवीला तिखट असणाऱ्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या थोड्या जाडसर कुटून घ्यायच्या आणि एक मोठा चमचा दही घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. आणि आता यात थोडं थोडं पाणी घालत घालत याचा मऊ गोळा मळायचा. मळलेला गोळा 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचा. 20 मिनिटानंतर मळलेल्या पिठाचे गोळे तयार करायचे आणि तयार गोळा डायरेक्ट तव्यावर थापू शकता, नसेल तर याचे कापडावरही थालीपीठ करू शकता. आता कापडावर थालीपीठ करण्यासाठी जाड सुती कापड पाण्यात बुडवून घट्ट पिळून पोळपाटावर घ्यायचं. आता यावर पाण्याचा हलकासा हात मारायचा आणि तयार केलेला पिठाचा गोळा कापडावर ठेवायचा. हाताची बोटं पाण्यात अलगद बुडवायची आणि गोळा एकसारखा थापायचा. आता तळहातावर तेल किंवा तूप घ्यायचं आणि तळहाताने थालीपीठ एकसारखं करायचं. सर्वात शेवटी याला होल पाडायचे. हे सगळं करत असताना दुसऱ्या बाजूला गॅसवर जाड बुडाचा तवा मध्यम आचेवर गरम करायला ठेवायचा. तवा व्यवस्थित गरम झाला की यावर तेल किंवा तूप सोडायचं आणि थापलेलं थालीपीठ अलगद घालून वरती याला तेल किंवा तूप घालून झाकण ठेवायचं. मीडियम फ्लेमवर थालीपीठ भाजलं गेलं आणि याची खालची बाजू खरपूस झाली की याचा एक खमंग ॲरोमा येण्यास सुरुवात होते. थालीपीठाचा रंग बदलतो आणि चर्र असा आवाजही येतो. आता झाकण उघडायचं आणि थालीपीठ उलटायचं. आता वरून आणि कडेने तेल किंवा तूप सोडायचं आणि मध्यम आचेवर खालची बाजू खरपूस भाजायची. दोन्ही बाजूनी थालीपीठ खरपूस भाजलं गेलं की आता हे बाहेर काढायचं आणि याच पद्धतीने दुसऱ्या गोळ्याचं देखील थालीपीठ थापून भाजून घ्यायचं.
खमंग खरपूस उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे तुम्ही दही, उपवासाची चटणी किंवा भाजी कशाबरोबरही खाऊ शकता किंवा हे काहीही न घेता गरमागरम थालीपीठसुद्धा खाण्यास रुचकर असंच लागतं. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.